नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या विषयावर अतिशय सुंदर मराठी कविता. 15 ऑगस्ट. भारतीय राज्यघटना जगात आहे महान, भारतीय राज्यघटना जगात आहे महान, तिच्या रक्षणाचे सदा राहू दे भान, तिच्या रक्षणाचे सदा राहू दे भान. चला पुन्हा एकदा आठवूया तो नजारा, चला पुन्हा एकदा आठवूया तो नजारा, शहीदांच्या हृदयातील ज्वाला आठवा, शहीदांच्या हृदयातील ज्वाला आठवा. जिच्यामुळे आज देशाचे स्वातंत्र्य कायम आहे, जिच्यामुळे आज देशाचे स्वातंत्र्य कायम आहे, देशभक्तांच्या रक्ताची ती धार आठवा, देशभक्तांच्या रक्ताची ती धार आठवा. ज्यामुळे आज तिरंगा फडकतो आहे, ज्यामुळे आज तिरंगा फडकतो आहे. स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा, स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.